तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर, गाव आहे घुगल वडगाव. या गावातील इसम नामे आहे राहुल पवार. हा भराडी समाजाचा युवक असल्याने हा युवक दलित, आदिवासी, मागासवर्गीय अशा महिलांना त्यांच्या संसाराचा, त्यांच्या परिस्थितीचा अवहेलना करून त्यांना जागरण गोंधळामध्ये काम देतो म्हणून त्यांना पूस देऊन, पूस लावून, त्यांना त्यांचं मनोबल वाढवून, त्यांना विश्वासात घेऊन, त्यांचं मतपरिवर्तन करून तो असे कित्येक जणांचे संसार त्यांनी मोडलेले आहेत. आणि त्यांनी समोरील आमच्या जे आता जे बातमी करणारे आहेत अमृत आजच्या काळे हे यांच्या संसारामध्ये ही घटना घडलेली आहे. तो राहुल पवार असा व्यक्ती आहे की तो जागरण गोंधळामध्ये काम देतो म्हणून आदिवासी पारधी समाजाच्या महिलांना विश्वासात घेऊन तो अन्याय करीतो. आज श्रीगोंदा पोलीस स्टेशन येथे त्याच्यावरती भारतीय न्याय संहिता BNS 2023 अंतर्गत 351 कंसात 4 असा त्याच्यावरती या कलमांतर्गत त्याच्यावरती श्रीगोंदा पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल झालेला आहे.